गुड मॉर्निंग मित्रांनो, चाकणमध्ये सेल लागलेला आहे आणि एक से एक बडकर मार्केटमध्ये प्रत्येक व्हरायटी तुम्हाला दिसेल. आणि इथं सगळ्यात जास्त सेल म्हणजे कपड्यांचा लागलेला आहे. तर तुम्ही बघू शकता गर्दी, आज शनिवार असून एवढी गर्दी आहे, परंतु उद्या चाकणचा बाजार असल्यामुळे उद्या जास्तीत जास्त गर्दी राहू शकते. लेडीजचं सामानपासून, बॅगिंगपासून तर कपड्यांपर्यंत स्वस्तामध्ये सेल लागलेला आहे. आणि सेल म्हणजे तुम्ही बघू शकता प्रत्येक ठिकाणी पॅन्ट, कपडे सर्व काही लावलेलं आहे आणि याच्यामध्ये तुमचा फायदा होईल. आणि तुम्ही गर्दी बघू शकता किती गर्दी आहे. आज चाकणचा बाजार नाही आहे तरी पण एवढी गर्दी आहे, जेणेकरून तुम्ही बघू शकता की आज दिवाळीला सेल लागलेला आहे. आणि दिवाळीला सेल जर लागला तर तुम्ही याच्यावरती येऊन कपडे घेऊ शकतात, शॉपिंग करू शकतात. फार लहान मुलांच्या कपड्यांपासून तर मोठ्या माणसांच्या कपड्यांपर्यंत प्रत्येक गोष्टीचं सेल तुम्हाला इथं अनुभवायला भेटेल. आणि उद्या जर बघाल तर उद्या सगळ्यात जास्त गर्दी राहील, त्यामुळे आज सेलचा आनंद घ्या आणि आपल्या चॅनलला लाईक करून फॉलो करा, जेणेकरून दुसरा कुठला व्हिडिओ असेल आणि सेलबद्दल माहिती जर असेल तर तुम्हाला सगळ्यात आधी आपल्या चॅनलवरती अपडेट भेटेल. तर तुम्ही बघू शकता तिथं सगळ्यात जास्त लेडीजचे ड्रेस वगैरे लावले आहे आणि ते पण होलसेल रेटमध्ये. होलसेल रेट असल्यामुळे तुमचा पण फायदा होईल. त्यामुळे लवकरात लवकर पुण्यातील चाकणमध्ये येऊन याचा फायदा घ्या. पुण्यामध्ये भरपूर ठिकाणी आता सेल चालू असतील, कारण आता सध्या दिवाळी चालू आहे आणि दिवाळीमध्ये सगळ्यात जास्त म्हणजे कपड्यांचं मार्केटमध्ये चाकणमध्ये सगळ्यात जास्त कपडे चालू आहे. त्यामुळे लवकरात लवकर सेल आणि लवकरात लवकर तुमचा स्वतःचा फायदा करून घ्या. पार घरगुती सामानापासून प्रत्येक गोष्ट इथं अवेलेबल आहे. कपड्यांपासून तर पार भांड्यांपर्यंत इथं तुम्हाला अवेलेबल भेटेल. त्यानंतर इथं पाण्यावरती चालणारे दिवे ते सुद्धा मार्केटमध्ये उपलब्ध आहे. तर तुम्ही बघू शकता दिवाळीची शॉपिंग म्हणजे प्रत्येकाला कुठे ना कुठे जायचं असेल तर घरी जायचं असेल, त्यामुळं प्रत्येक गोष्टीला ही शॉपिंग करणं गरजेचं असतं. आणि शॉपिंग म्हणजे चपलापासून, बुटापासून तर प्रत्येक पार कपड्यांपर्यंत तुम्ही इथं घेऊ शकतात. त्यामुळे तुम्हाला सेलचा आनंद पण येईल. त्यामुळे दिवाळीसाठी लवकरात लवकर चाकणच्या आंबेठाण रोड, चाकणमधून माणिक चौकामधून जर शिरले तर आंबेठाण रोड येतो, त्याच्यानंतर तिथं तुम्ही हा सेल बघू शकतात आणि या सेलचा आनंद मात्र घेऊ शकतात. दिवाळीचा यांनी सेल लावलाय, त्यामुळे अजिबात विचार करू नका आणि लवकरात लवकर येऊन फार माळीपासून तुम्ही घेऊ शकता. ते बघा पुढे बघा, फार घराला तोरण वगैरेसाठी तिथे तोरण वगैरे बांधलेलं आहे. तर त्यामुळे काही टेन्शन घ्यायचं नाही, बिनधास्त सेलचा आनंद घ्यायचा आहे. या आणि आनंद घ्या.